नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला दाखवणार आहे एक पौष्टिक भाजी, टायकाळा आणि शेवग्याच्या पाल्याची. चला तर मग रेसिपी बघूया. भाजी मी चिरून घेतली, लसूण गड्डे 2 सोलून घेतले, ओली मिरची घेतली, कांदा घेतला. कढईत तेल गरम झाल्यानंतर लसूण पाकळी ठेचून घालावी. लसूण ठेचून घातल्यामुळे लसणीचा वास अतिशय सुंदर भाजीला लागतो. भाजी खाताना लसूण जरी दाताखाली आली तरी ती छान लागते. लसूण थोडी तेलात परतून घ्यावी. मग त्यात मी आता चिरलेला कांदा घालणार. कांदा पण बारीक चिरून घ्यायचा बरं. कांदा लसणीवर परतून घेऊन मग त्यात चिरलेली भाजी घालावी. पण कांदा जरा थोडा मऊ होईपर्यंत तेलात परतून घ्यावा. आता ओली मिरची घालावी. ओली मिरची तुकडे करून घालावी, म्हणजे ओली मिरचीचा वासही छान लागतो भाजीला आणि तिखटपणाही. तेलात परतून ओली मिरची घेतली की मी आता भाजी घालतीये. की बघा बरं किती बारीक चिरलेली भाजी आहे. ही भाजी अतिशय पौष्टिक भाजी आहे. यात औषधी गुणधर्म आहेत. माझी आजी आम्ही लहान असताना कायम आम्हाला सांगायची बरं, ही भाजी वर्षातून एकदा तरी खायची, कारण ही भाजी पोटात गेली पाहिजे. यात औषधी गुणधर्म आहेत, वर्षातून एकदा तरी खावी. पण आता सर्रास अशा भाज्या घरात होत नाहीत. गावाकडे या भाज्या सहज उपलब्ध होतात, पण शहरी भागात टायकाळा मिळणं थोडं कठीण होतं. पण जर उपलब्ध झाला तर तो जरूर घरी घेऊन यावा आणि भाजी करावी. याचे गुणधर्म शरीराला फायदेच देतात. त्यात भाजीत आता चवीपुरतं मीठ घालावं आणि पाण्याचा नुसता हबका मारावा, कारण वाफेवर ही भाजी छान शिजते. पाण्याचा हबका कशासाठी मारावा, तर ही भाजी भांड्याच्या तळाला लागू नये आणि वर झाकण ठेवून त्या झाकणावर पाणी ठेवावं, मग त्या वाफेने भाजी सुंदर शिजते. भाजी अतिशय चवीला सुंदर लागते. ही बघा कशी शिजली भाजी. त्यात थोडं खोबरं घालावं. कोकणात थोडं खोबरं जास्तच घालतात, कारण कोकणात खोबरं जास्त वापरलं जातं. तुम्ही तुमच्या आवडीने खोबरं घालू शकता. त्यात 1.5 चमचा गूळ घालावा. गुळाचा गोडपणा, भाजी अजिबात तुरट लागत नाही. छान चविष्ट सुंदर भाजी तयार. माझी ही रेसिपी आपल्याला आवडेल. आवडली असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि ही भाजी सगळी पूर्ण झाली की त्यात खोबरेल तेलाचा 1 चमचा घालावा, म्हणजे ही भाजी अजिबात बाधत नाही. करून पहा. धन्यवाद.